कथा श्रावण सोमवार शिवामुठीची सणांचं महत्व पूजा विधीची माहिती तर आपल्याला मिळतेच परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमुठीचे अनोखे महत्त्व आहे याच सोमवारच्या शिवमुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खरकट नेसायला जाडे भरडे रहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असत पुढे श्रावण मास आला पहिला सोमवार आला त्या दिवशी त्या नावडतीची कन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं महादेवाच्या देवळात शिवामूठ व्हायला जात आहेत नावडतीनं ना विचारलं त्याने काय होतं भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीत जातं मूल बाळ होतं नावडती माणसं आवडती होतात वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं तू कोणाची कोण नावडतीने सांगितलं राजाची सून मी देखील तुमच्या सोबत येते नावडती त्यांच्या सोबत देवळात गेली नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या नावडतीनं ना विचारलं काय बोलताय तेव्हा त्यांनी सांगितलं शिवामुठीचा वसा वसतो आहोत या वसाला नेमकं काय करावं मुठ चिमुठ तांदूळ घ्यावं शिवराई सुपारी घ्यावी गंधफूल घ्यावं दोन बेलाची पाने घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा भ्रतरा नावडती आहे ती आवडती करे देवा असे म्हणून तांदूळ वहावेत संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभावला तर दूध प्याव संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्या तिसऱ्या मूग चौथ्या जग आणि पाचव्या सातू शिवमुठी घ्यावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली संपूर्ण दिवस उपवास केला जावा ननंदाने उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढे दुसरा सोमवार आला नावडतीनं घरातून सर्व सामान घेतला पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा नावडती आहे आवडती करे देवा असे म्हणून तीळ वाहिले संपूर्ण दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिलं दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं तुझा देव कुठे आहे नावडतीनं सांगितलं माझा देव लांब आहे वाटा कठीण आहेत काटे कुटे आहेत साप वाघ आहेत तिथे माझा देव आहे पुढं तिसरा सोमवार आला पूजेचं सा सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागे जाऊ लागली नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले नावडतीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावडतीला चिंता पडली देवाला प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं रत्नजडितांचे खांब झाले सगळ्यांची सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावडती पूजा करू लागली गंधफूल वाहू लागले नंतर शिवमूठ घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या धीरा भावा ननंदा जावा नावडती आहे आवडती करे देवा असे म्हणून शिवाला वाहिली राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढले दागिने घालायला दिले खुंटीवर पागोट ठेवून तळे पाहायला गेले नावरतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले राजा परत आला माझं पागोट देवळी राहिलं घेऊन येतो म्हणाला देवळाजवळ आला देऊळ अदृश्य झालेलं होतं तिथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती त्यावर नावडतीनं केलेली पूजा होती जवळ खुंटीवर पागोटं होतं ते घेऊन ते बाहेर आले सुनेला विचारू लागलं हे असं कसं झालं सुनेनं सांगितलं माझ्या गरिबाचा हाच देव मी देवाला प्रार्थना केले त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं नावडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना होवो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण